नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि आपण जो अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी, सर्व मित्रमंडळांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार व्यक्त करतो. उन्हातानामध्ये मागच्या 15 दिवसापासून तुम्ही एका गरीब पोराच्या पाठीमागं फिरलात, एका गरीब पोराला त्या संसदेमध्ये पाठवण्याचं आपण स्वप्न बघितलं. खरंच हे स्वप्न आपलं पूर्ण होईल याची मला अपेक्षा आहे आणि नाही जरी झालं तरी मी अर्ध्या राती तुमच्यासाठी कधीही संकटात धावून यायला तयार आहे. सर्व मित्रमंडळींना मी खरंच आभार व्यक्त करतो की आपण एक गरीब शेतकऱ्याच्या पाठीमागं, गरीब शेतकऱ्याच्या मुलाच्या पाठीमागं मोठ्या हिमतीनं उभं राहिलात. प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपण या निवडणुकीला समोर गेलो. करता साजरा असताना प्रत्येक गोष्टीला, अडचणीला समोर जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याला मोठ्या संकटाला समोर जावं लागत असतं. आपण सर्वांनी कळत न कळत जी मेहनत घेतली आहे त्यासाठी मी आपले अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तर मी नक्कीच पुढच्या महिनाभरामध्ये प्रत्येकाकडे दौरा काढणार आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रेमासाठी आपल्याला भेटायला येणार आहे. आपण दिलेलं प्रेम हे माझ्यासाठी अनमोल आहे. आपण या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही अफवेला बळी न पडता माझ्यासोबत शेवटपर्यंत राहिलात. खरंच मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि नक्कीच पुढच्या महिनाभरात मी आपल्याला भेटायला येतो. धन्यवाद मित्र हो.
लोकसभेची निवडणूक पार पडली आणि मंगेश साबळे व्यक्त झाल्यात. मंडळी, हे आहेत मंगेश साबळे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपली प्रचार यंत्रणा राबवली होती. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मंगेश साबळे यांना जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा लाभला आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या मंडळींनी कळत न कळत सोबत उन्हात सगळ्याच मंडळींना मंगेश साबळे यांनी हात जोडून त्यांचे आभार मानले. ते म्हणालेले आहेत की तुम्ही केलेली मेहनत ही अत्यंत प्रामाणिक होती, खूप कष्टाने तुम्ही माझ्यासोबत होतात, दिवस पाहिला नाही, रात्र पाहिली नाही, रणरणत ऊन पाहिलं नाही आणि तरीही तुम्ही माझ्यासोबत होतात, यापेक्षा मोठं माझ्यासाठी काहीच नाही, अशा शब्दात मंगेश साबळे यांनी मतदारांचे, त्यांच्या साथीदारांचे आभार मानले. मंगेश साबळे हे म्हणाले की तुमच्या या संपूर्ण कामामुळे मी भारावून गेलोय आणि आपला विजय हा होणारच आहे, परंतु जर काही घटित झालं, विजय झालाही नाही तरी हरकत नाही, मी सदैव तुमच्या सोबत आहे, तुम्ही माझे मायबाप आहात, तुम्ही माझ्या सोबत आहात, मी देखील तुमच्या सोबतच असणार आहे.
या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान मला सगळ्यांना भेटता आलं नाही, पण इथून पुढे मी निश्चितच तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी येणार आहे. तुमच्या सगळ्यांसाठी आपण भेटीचा एक दौरा आयोजित करतो आहोत आणि त्या दरम्यान आपण एकमेकांशी भेटणार आहोत, अशा शब्दात मंगेश साबळे हे आज मतदान झाल्यानंतर व्यक्त झाले. तर मंडळी, आज जालना, छत्रपती संभाजीनगर, तसंच काय तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या चौथ्या टप्प्यातल्या निवडणुकीचा मतदानाचा आज दिवस होता आणि या मतदानाच्या दिवशी आज जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, बीडमध्ये, अहमदनगरमध्ये, पुण्यामध्ये मतदान हे पार पडलं आहे. आता 7 वाजतायत आणि आता मतदान करण्याची प्रक्रिया ही थांबलेली आहे. परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मंगेश साबळे यांच्यासोबत ज्या ज्या व्यक्तींनी त्यांना सपोर्ट केला आहे, साथ दिली आहे, त्यांच्यासोबत उभे राहिले आहेत, अशा सगळ्या व्यक्तींचे मंगेश साबळे यांनी हात जोडून नम्रतेने अत्यंत भावूक पद्धतीने आभार मानले आहेत. काल मंगेश साबळे यांच्याबद्दलची एक पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. निश्चितच त्या पोस्टचा परिणाम हा मतदारांवरती बघायला मिळू शकतो, कारण तशा पद्धतीच्या पोस्ट एक कधी जर व्हायरल झाल्या तर त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट हा मानसिकता ही तयार होते आणि तशा पद्धतीचे आम्हाला देखील पर्सनली काही फोन आणि काही मॅसेजेस मिळाले की खरंच असं झालं आहे का, तर आमच्या परीने देखील आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की नाही, असं झालेलं नाही आहे आणि मंगेश साबळे हे आपल्या निर्णयावरती ठाम आहेत आणि ते लढतायत, त्यांनी कुठल्याही पद्धतीचा पाठिंबा दिलेला नाही आहे. तर हे राजकारण आहे मंडळी आणि राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी घडतच असतात. तशा गोष्टी या आताही घडलेल्या आहेत. मंगेश साबळे काही त्याला अपवाद नाही आहेत. मंगेश साबळे यांच्यासोबत देखील त्या गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु आता निकालाच्या दिवशी मंगेश साबळे हे कशा पद्धतीनं फाईट त्यांनी दिलेली आहे हे चित्र निश्चितच ओपन होणार आहे. 4 जूनची प्रतीक्षा आहे आणि 4 जूनच्या रोजी या संपूर्ण प्रक्रियेचा उलगडा हा आपल्यासमोर होणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.